नमस्कार, मी Rahul Kulkarni. एखादा राजकीय नेता एखादी निवडणूक द्वेषाने लढत असेल तर तो आपल्या भात्यातले सगळे शस्त्र पारजतो. तो फक्त पारजत नाही तर त्याचा योग्य तो वापर करतो आणि आपल्या शत्रूला पूर्ण नामोहरण करतो. त्याचं उदाहरण, उत्तम उदाहरण म्हणजे आज ज्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली आणि ती निवडणूक निर्विवादपणे श्री अजित पवार यांनी जिंकली, हे त्याचं उदाहरण. पण याच निवडणुकीच्या विजयाचं विश्लेषण करत असताना कितीतरी गोष्टी, म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अशा गोष्टी आहेत की ज्या गोष्टीचे अंतरंग समजल्याशिवाय तुम्हाला महाराष्ट्राचं राजकारण समजत नाही. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला मतदार वेगळ्या पद्धतीने विचार करतो, विधानसभेला आणखी वेगळ्या पद्धतीने विचार करतो, जिल्हा परिषदेला, ग्रामपंचायतीला, पंचायत समितीला त्याचा भाव वेगळा असतो आणि सहकारी संस्थांमध्ये आणि त्यातल्या त्यात पश्चिम महाराष्ट्रातल्या सहकारी संस्थांमध्ये ज्या निवडणुका होतात त्या अत्यंत चुरशीच्या होतात आणि तिथे पै पाहुण्यांचं महत्त्व फार असतं. ते ह्या निवडणुकीमध्ये दिसलं. आणि म्हणून जर अजित पवार यांच्या या विजयाचं विश्लेषण करायचं झालं की ज्या विजयामध्ये आजपर्यंतचं रेकॉर्ड सगळं त्यांनी तोडलं आहे, म्हणजे आत्ता ह्या क्षणाला ते 21 पैकी 20 जागेवरती पुढे आहेत. जे नितीन सातव की ज्यांच्याबद्दल इतकी नाराजी होती त्यांच्या वागण्यामुळे असेल किंवा आणखी काही कारणामुळं, ते तिथे त्यांचं शोरूम वगैरे आहे चारचाकीचं, तर ते सुद्धा पडतील असं वाटत असताना त्यांच्या गटाची जेव्हा मोजणी सुरू झाली त्या बारामती गटातनं ते पुढे आहेत. आणि त्यांच्या विरोधात असलेले, अजित पवारांच्या विरोधात असलेले जे तावरे आहेत, चंद्रराव तावरे, ते वगळता, ते स्वतः वगळता इतर सगळ्यांचा सुफळा साफ झालेला आहे. आणि या भागातले पितामह आणि ज्यांनी गेली 5 दशकं महाराष्ट्राचं राजकारण केलं त्या श्री शरद पवार यांच्या तर पॅनलला एकही जागा आलेली नाही. आणि म्हणून जर अजित पवार यांच्या ह्या विजयाचं मूल्यांकन करायचं झालं तर त्याची काही कारणं मला दिसलेत, कारण मी अत्यंत लोकांमध्ये जाऊन आणि कारखान्याच्या निवडणुकीला जे अजित पवार यांनी महत्त्व दिले तेवढंच महत्त्व आम्ही देऊन या कारखान्याच्या निवडणुकीकडे अत्यंत गांभीर्यानं बघितलं, कारण इथून पायाभरणी होते. बघा, आज अजित पवारांच्या विजयी रॅलीमध्ये असलेले मुलं कोण आहेत? सगळा तरुण वर्ग आहे, साधारणपणे 22 ते 35-40 ह्या वयोगटातला. आणि हाच तरुण वर्ग हा पुढे अजित पवार यांच्या राजकीय वाटचालीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. आणि म्हणून तिथे असलेल्या शैक्षणिक संस्था, तिथे असलेल्या सहकारी संस्था, तिथे असलेल्या वेगवेगळ्या माध्यमातून जी एक मतदाराची पिढी तयार होते ती पिढी राजकारण्यांना खूप उपयोगी ठरते. त्याचं हे एक आणखी उदाहरण. आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये विरोधकांनी जो मुद्दा मांडलाय, कारण आता ह्या निवडणुकीचं विश्लेषण जेव्हा आपण करू, सगळ्यात पहिला मुद्दा येतो ते आहे लक्ष्मी दर्शन. आणि कुणी काहीही म्हटलं तर या निवडणुकीमध्ये आणि कसलाच पुरावा आता कुणाकडे नसणार आहे, नाही आहे, त्यामुळं विरोधकांचं जे म्हणणं आहे की निळकंठेश्वर पॅनल म्हणजे श्री अजित पवार यांच्या पॅनलनं प्रचंड प्रमाणामध्ये पैसे वाटले. कोण म्हणतं 10,000 रुपये प्रति मतदान होतं, कोण म्हणतं 15,000 रुपये होतं, कोण म्हणतं 21,000 रुपये होतं. आणि त्याप्रमाणे शेवटच्या टप्प्यामध्ये या अगदी 4-5 वाजेपर्यंतचा टप्पा जो होता मतदानाचा शेवटचा, त्याच्यामध्ये काही भागातले सभासद शेतकरी मतदार की जे फेन्सिंगवरती होते ते वाट बघत होते की त्यांच्या घरातल्या सदस्यांना किती पैसे येतील आणि मग तो सर्वोच्च दर 21,000वरती गेला असं म्हणतात. काही लोकांचं असं मत आहे की चंद्रराव तावरे यांनी पण त्यांच्या बाजूने पैसे वाटण्याचा प्रयत्न केला वगैरे. पण या निवडणुकीमध्ये पै पावण्याबद्दल आणखीन एक मुद्दा असा लक्षात आला की अजित पवारांनी आपल्या निवडणुकीच्या व्यवस्थापनामध्ये आपल्या जवळचे असलेले आपल्याला मानणारे कार्यकर्ते, त्यांच्या शेजारच्या फलटणमधले रामराजे निंबाळकर, भरणे जे आता मंत्री आहेत, अशा अनेक लोकांना ह्या निवडणुकीमध्ये सहभागी करून घेतलं आणि मग त्यांनी त्यांच्याजवळचे पाहुणे, त्यांचे कार्यकर्ते ह्या सगळ्यांना ॲक्टिवेट केलं आणि त्याप्रमाणे अजित पवार यांना मोठ्या प्रमाणामध्ये मतदान झालं, 88% वगैरे मतदान झालं. आता ह्या दोन गोष्टी मान्य केल्यानंतर सुद्धा हा जो निकाल आहे हा पूर्णपणे या दोन गोष्टीचा आहे असं मानायचं अजिबात कारण नाही. अत्यंत विकास पुरुष अशी जी त्यांची स्वतःची जी प्रतिमा आहे त्या पद्धतीचं काम आज बारामती शहरामध्ये होताना दिसतंय. तिथे रस्त्याच्या बाजूला अत्यंत सुंदर असे फुटपाथ केलेले आहेत ज्याच्यावरती लोक फिरतात, बसतात, वॉक करतात आणि खुल्या व्यायामशाळेची जी कॉन्सेप्ट मुंबईमध्ये वगैरे आहे तशा पद्धतीची कॉन्सेप्ट आहे. मी तर पुढे जाऊन असं म्हणेन की ज्या उत्तम पद्धतीचे मुंबईत रस्ते मुंबईतल्या काही भागात आहेत तेवढ्याच उत्तम पद्धतीचे रस्ते आणि पायाभूत सुविधांचं काम बारामतीमध्ये झालं आहे. म्हणजे ती जी विकास पुरुषाची प्रतिमा अजित पवार यांची आहे ती त्यांना ह्या निवडणुकीमध्ये खूप उपयोगाला आली. मतदारांनी असा विचार केलेला असावा की जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि ज्यांच्या हातामध्ये अर्थकारण आहे, सत्ता आहे, तर त्यांच्या हातात कारखाना दिला तर ते आणखी चार भल्या गोष्टी करतील. आणि म्हणून चंद्रराव तावरे गटाने आमच्याच मुलाखतीमध्ये जो आरोप केला होता की अजित पवारांचे 12 खाजगी कारखाने आहेत, 1 लाख मेट्रिक टन ऊसाचं गाळप करतात आणि भविष्यामध्ये आपल्याला तेवढा भाव द्यायला भाग पडू नये की जेवढा माळेगाव कारखान्याने दिला जर ते विरोधकाकडे कारखाना गेला असता तर, म्हणून ही अत्यंत त्वेषाने अजित पवारांनी निवडणूक लढली. हा विरोधकांचा प्रचार मतदारांनी नाकारला. अजित पवारांना त्यांनी केलेल्या विकास कामावरती, त्यांच्या नियोजनावरती आणि हा आपला माणूस आहे, याच्याच हातामध्ये आपलं उद्याचं भविष्य असा विचार करून मतदारांनी हा कौल दिलेला आहे. म्हणजे पहिले दोन मुद्दे, लक्ष्मी दर्शन, पै पाहुण्यांची गोष्ट आणि अजित पवारांची प्रतिमा, उत्तम प्रतिमा, ह्या सगळ्या कारणामुळं अजित पवारांना हा भला मोठा असा विजय मिळाला. आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक म्हणजे गेल्या 3 दशकापासून, म्हणजे जसं शरद पवार केंद्रीय पातळीवरच्या राजकारणात सक्रिय झाले, बहुधा 1991 साली त्यांनी आपलीच स्वतःची खासदारकीची अर्धी टर्म अजित पवारांना दिली आणि त्यातनं ते विजयी झाले अजित पवार. नंतर त्यांनी खासदारकीचा राजीनामा दिला आणि पुन्हा ते आमदार झाले वगैरे, असा सगळा भाग आहे. पण हळूहळू अजित पवारांकडं बारामतीचा कारभार शरद पवारांनी सोपवला आपलेच वारसदार म्हणून. त्याचे परिणाम आज असे झालेत की प्रत्येक गावामध्ये अजित पवारांचे कार्यकर्ते आणि ते कार्यकर्ते अजित पवारांना मनापासनं काम करतात त्यांच्यासाठी. म्हणजे मी आत्ता इथे असे फलक पण बघितले की वारी निघालेली आहे तर आमच्यासाठीचा विठ्ठल म्हणजे अजित पवार असं बारामतीतल्या काही लोकांना वाटतं, ते साहजिक आहे. तर हा जो कार्यकर्त्यांचा मेळा आहे त्याला लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी अजित पवार देतात, त्यातनं कार्यकर्ते सक्षम होतात, एक उत्तम पद्धतीचं वातावरण बारामतीमध्ये दिसतं. त्यामुळं बाकीच्या सगळ्या गोष्टीबरोबरच ह्या गोष्टी ह्याही फार महत्त्वाच्या आहेत आणि त्याच गोष्टीला लागून आहे ती शरद पवारांची या मतदारसंघावरती हळूहळू पकड कशी सैल होत चालली आहे. कारण शेवटी असं आहे की त्या मतदारसंघाचं राजकारण करण्यासाठी अजित पवारांनी सुद्धा माळेगावचा कारखाना का प्रतिष्ठेचा केला असावा? मुख्य कारण तर असं आहे की तिथे विरोधकांना स्पेसच ठेवायची नाही. जे जे राज्याच्या पातळीवरती भाजप राजकारण करतायत तेच राजकारण, की कुठेच विरोधकांना स्पेस ठेवायची नाही. कारण उद्या समजा हा कारखाना विरोधकाकडे गेला असता तर विरोधी पक्षाचे लोक तिथे आले असते. काही लोक तर फार बेताल बोलतात विरोधी पक्षातले, म्हणजे अजित पवारांच्या विरोधी पक्षातले, राज्याच्या राजकारणात भलेही ते एकत्रित असतील, मग मोळी टाकायच्या कार्यक्रमाला भाजपची नेते मंडळी आली असती. हे सगळं त्यांना होऊ द्यायचं नसावं. आणि आपल्या जिल्ह्यातला माळेगावसारखा महत्त्वाचा कारखाना की जो गोविंद बागेपासून अवघ्या 5-6 किलोमीटर अंतरावरती आहे, तो कशाला विरोधकाकडे जाऊ देतील? तर इतका सूक्ष्म विचार करून त्यांनी ती निवडणूक लढली. पण आत्ता असं दिसतं आहे की शरद पवारांचा ह्या मतदारसंघावरती असलेली पकड जी आधीपासूनच त्यांनी अजित पवारांच्या हातात दिली होती आणि तसंही शरद पवारांनी ही निवडणूक कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर लढली होती, पण आता ती पकड ही हळूहळू सैल होताना दिसते. शरद पवारांचं आत्ता वयाच्या ह्या टप्प्यावरती राजकारणात ते ते किती काळ सक्रिय राहतील हाही भाग लोक विचार करत असावेत. पण याच शरद पवार यांच्या या गटामुळं चंद्रराव तावरे यांची अडचण झाली. चंद्रराव तावरे यांच्याबद्दल अजूनही ते स्वच्छ प्रतिमेचे, सहकारातले जाण असलेले, उत्तम सहकार चळवळीतले नेते आहेत असं मानणारा मोठा वर्ग त्या पट्ट्यात आहे. आणि चंद्रराव तावरे यांनी काही गणितं जुळवली असतील, कारण असं म्हणतात की अजित पवारांनी त्यांना ऑफर दिली होती की तुम्हीच 21 जण लढा, तुम्हीच चेअरमन व्हा वगैरे. माहीत नाही मला, कारण अजित पवार इतक्या सैलपणे अशी ऑफर देतील याची काही खात्री नाही, पण समजा दिली असती तर ती ऑफर त्यांनी घेतली असती तर आजचं चित्र वेगळं राहिलं असतं. पण चंद्रराव तावरे यांना शरद पवारांच्या ह्या पॅनलचा मोठा फटका बसला, कारण अजित पवार यांना पॅनलला मिळालेली मतं आणि चंद्रराव तावरे यांच्या पॅनलला मिळालेली मतं ह्यातलं जे अंतर आहे त्या अंतरापेक्षा सुद्धा 100-200 100-200 अधिकची मतं ही शरद पवार यांच्या पॅनलमधल्या प्रत्येक गटातल्या उमेदवारांना मिळालेली आहेत. म्हणजे जर ही मतं अँटी अजित पवार आहेत अशी गृहीत धरली तर ती मतं चंद्रराव तावरे यांच्याकडे जाणं अपेक्षित होतं, ती काही गेली नाहीत. कारण मला काही लोक भेटले की जे अजूनही मानतात की शरद पवारांना ह्या वयाच्या टप्प्यावरती अजित पवारांनी सोडणं काही बरोबर नाही, आम्ही तर थोरल्या साहेबाची माणसं आहोत. तर अशी माणसं जर अजित पवार यांच्या ह्या पक्ष फोडून भाजपबरोबर जाण्याच्या कृतीला अजूनही विरोध करत असतील तर त्यांच्यासाठी ह्या निवडणुकीमध्ये तावरे हा पर्याय राहिला असता, पण तिथे स्वतःच शरद पवारांचा गट असल्यामुळं त्या मताची विभागणी झाली आणि मी आधी सांगितलेल्या मुद्द्यामुळं हा विजय अजित पवार यांना मिळाला. आणि बघा, नेता पुन्हा कसा सर्वव्यापी असतो. कोणतीही निवडणूक अजित पवार हे किती गांभीर्यानं घेतात त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. अत्यंत सूक्ष्म असं त्यांनी नियोजन केलं. 4-5 दिवस ते तिथे बसून राहिले. आम्ही त्यांच्यावरती टीका केली की ज्या वेळेला ते कुंडमळ्याचा जो पूल पडला त्यावेळेला ते आले नाहीत आणि ते म्हणाले मी बाकीच्या गोष्टी करतो तो, पण ते इथे निवडणुकीचं व्यवस्थापन करत होते, यात काही संशय नाही. हा झाला अजित पवार यांना इथे विजय का मिळाला त्याचं विश्लेषण. पण जरा एक वेगळं विश्लेषण आपण करू. जे लोक आग्रही आहेत त्यांना असं वाटतं की EVMवरती निवडणुका घेऊ नये विधानसभेच्या, लोकसभेच्या, त्यांच्यासाठी हा धडा आहे. ही सगळी निवडणूक बॅलेटवरती झाली. 88% मतदान झालं. 19,356 वगैरे समथिंगपैकी 88% लोकांनी मतदान केलं. ती काल या लोकांची मतमोजणी करायला, कारण 90 मत ह्या सगळ्या 6-7 गटामध्ये मिळून 90 उमेदवार आहेत. काल सकाळी 7 वाजता सुरू झालेली मतमोजणी आज संध्याकाळी 7 वाजले तरी संपलेली नाही. काल सकाळी 7ला सुरू झालेली, आज संध्याकाळी 24 तास उलटून गेल्यानंतर सुद्धा संपली नसेल तर इमॅजिन करा की देशातल्या 544 लोकसभा मतदारसंघ, 543 44, महाराष्ट्रामध्ये 288 विधानसभा मतदारसंघ आणि देशभरातले एवढे मोठे विधानसभा मतदारसंघ हे जर बॅलेटवरती समजा भविष्यामध्ये एकत्रितच निवडणुका घ्यायचं ठरलं किंवा स्वतंत्र जरी निवडणुका झाल्या आणि देशातल्या 543 लोकसभेच्या जागा त्यांचं मतदान मतमोजणी करायची असेल तर हे किती मॅन आवर्स घालवणार आहे अननेसेसरी. हा एक धडा आहे या निवडणुकीतला. थांबूया आपण इथे. ह्या माळेगावच्या निवडणुकीकडे आमचं अत्यंत बारकाईने लक्ष होतं. नेहमीप्रमाणे आम्ही कोणाचीही बाजू न घेता तटस्थपणे वार्तांकन केलं. काही जणांना ते प्रचंड आवडलं, काही एक दोन लोक म्हणाले की याच्यामध्ये श्री अजित पवार यांची बाजू नव्हती. ते बोललेच नाही तर आम्ही तरी त्यांची बाजू कशी मांडणार? शेवटी ते त्यांचं काम आहे आणि हा त्यांचा प्रश्न आहे की त्यांनी केव्हा त्यांच्याबद्दल त्यांना अनुकूल वाटते तेव्हा ते भूमिका मांडतच असतात आणि ते जेव्हा मांडतील त्यावेळेला प्रत्येक इथून पुढच्याही मुद्द्यामध्ये आम्ही त्यांची बाजू महाराष्ट्रासमोर मांडण्याचा प्रयत्न करू. पण thank you so much, तुम्ही खूप लाखोच्या संख्येनं हे व्हिडिओ बघताय. थांबूया.